नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. शेतीमालाचे भाव पाडले म्हणून फक्त आपले शेतकरी देशोधडीला लागले नाहीत, तर जगभरातील शेतकऱ्यांची हीच गत आहे. पण युरोपातील शेतकऱ्यांनी सरकारच्या या धोरणाला जोरदार विरोध केला आहे. युरोपातल्या एक दोन नाही तर तब्बल आठ देशांमधील शेतकऱ्यांनी शेतीविरोधी धोरणांच्या विरोधात शड्डू ठोकलाय. पण आपल्याकडं असो, आपण युरोपातल्या शेतकऱ्यांच्या आंदोलनावर बोलूयात. आता युरोपातल्या जर्मनीमधील शेतकऱ्यांनी जे काही आंदोलन केलं त्याची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचलीच आहे. पण आता जर्मनीसह आठ देशांमधील शेतकरी आंदोलनाच्या एकतर तयारीत आहेत किंवा रस्त्यावर उतरलेत. तर मग हे देश कोणते आहेत? आता जर्मनीसह France, Belgium, Romania, Spain, Portugal, Greece आणि इटली या देशातील शेतकऱ्यांनी सरकारच्या धोरणाला विरोध केला आहे. यापैकी जर्मनी, फ्रान्स, बेल्जियम, स्पेन आणि रोमानियात शेतकरी रस्त्यावर उतरलेत, तर इटली, पोर्तुगाल आणि ग्रीसमधील शेतकरी लवकरच आंदोलनाच्या तयारीत आहेत. आता युरोपातील ज्या देशांमध्ये आंदोलन सुरू आहे या आंदोलनाला युरोपातील सर्वच देशातील शेतकरी पाठिंबा देत आहेत आणि आम्ही सुद्धा आंदोलन करू अशी धमकी युरोपियन सरकार आणि आपापल्या सरकारला हे शेतकरी देत आहेत. बरं, युरोपातील हे शेतकरी आंदोलन का करतायत? आता आपल्यापैकी बहुतांशी जण म्हणतील की शेतीचं अनुदान कमी करण्याचा निर्णय घेतल्यामुळं हे शेतकरी आंदोलन करतायत. पण या आंदोलनाचे मुळाशी केवळ फक्त एकच कारण नाही आहेत. मुख्य कारणं म्हणजे मेन समस्या ह्या वेगळ्या आहेत आणि विशेष म्हणजे युरोपातील या आंदोलनाच्या मुळाशी जी कारणं आहेत ती कारणं आपली सुद्धा आहेत. मग नेमकी ही कारणं कोणती आहेत? युरोपातील शेतकऱ्यांच्या आंदोलनाच्या मुळाशी आहे हे म्हणजे स्वस्त शेतीमालाची आयात. म्हणजेच युरोपातील शेतकरी आता ज्या देशांमध्ये आंदोलन सुरू आहे त्या देशातील शेतकरी अशी मागणी करतायत की सरकारनं स्वस्त शेतीमालाची आयात बंद करावी. आता तुम्ही म्हणाल आपलं सरकार सुद्धा स्वस्त शेतीमालाची आयात करतं आणि भाव पाडतं. आता कसे भाव पाडले या मुळाशी मी जात नाही, पण युरोपातील शेतकऱ्यांना हे मान्य नाही आहे. कारण युरोपियन सरकारनं युक्रेनसह इतर देशांमधून आयातीला परवानगी दिलेली आहे. रशियाने जसं युक्रेनवर हल्ला केला तसं युरोपियन सरकारनं युक्रेनला मदत करण्यासाठी तेथील शेतीमालाच्या आयातीला परवानगी दिली. पण आता शेतकरी म्हणतात की तुम्ही युक्रेनसह इतर देशांमधून जे काही स्वस्त शेतीमालाचे आयात करता यामुळं देशातील भाव दबावात येतात, म्हणजेच शेतीमालाचे भाव पडतात. शेतीमालाचे भाव पडले तर आम्हाला कमी भाव मिळतो, म्हणजेच आमचं अर्थकारण बिघडतं, आम्ही देशोधडीला लागतो. त्यामुळं तुम्ही ही स्वस्त आयात बंद करा आणि आमच्या उत्पन्नाला संरक्षण द्या अशी मागणी हे आंदोलक शेतकरी करतायत. या आंदोलनामागचं मुख्य आणि सर्वात महत्त्वाचं कारण आहे आणि ते कारण आपल्याकडे सुद्धा आहे. हे कारण आहे महागाईच्या नावाखाली पाडले जाणारे शेतीमालाचे भाव. आता जागतिक पातळीवर आपल्याला माहीतच आहे की सर्व सरकारांना महागाई कमी करण्यासाठी एकच मुद्दा दिसतो, तो म्हणजे शेतीमालाचा.
शेतीमालाचे भाव करणं तसं सोपं जातं, त्यामुळं युरोपमध्ये सुद्धा हाच पायंडा पाडला गेला. महागाईच्या नावाखाली युरोपातील बहुतांश देशांमध्ये शेतीमालाचे भाव कमी करण्यात आले. म्हणजेच महागाई कमी करायची म्हणजे शेतीमालाचे भाव पाडायचे हे समीकरण फक्त आपल्याकडं नाही, तर हे समीकरण जगभरात चालतं आणि हेच समीकरण युरोपमध्ये सुद्धा राबवलं गेलं. त्यामुळं शेतकरी याच्या विरोधात रस्त्यावर उतरले. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की महागाईच्या नावाखाली तुम्ही जे काही शेतीमालाचे भाव पाडता त्यामुळे आमचं उत्पन्न कमी होतं, आमचं उत्पन्न कमी झालं तर आमची शेती तोट्यात जाते, त्यामुळं तुम्ही महागाईच्या नावाखाली शेतीमालाचे भाव पाडणं बंद करा. युरोपातल्या शेतकरी म्हणतात की सरकारनं हे असले धंदे बंद करून शेतकऱ्यांचं उत्पन्न कसं वाढवता येईल, शेतकऱ्यांच्या उत्पन्नाला कसं संरक्षण देता येईल यासाठी प्रयत्न करावेत. आणि जसं सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे की जसं अनुदान कपातीमुळे सुद्धा हे शेतकरी रस्त्यावर उतरलेत. आता युरोपमध्ये किंवा इतर प्रगत देशांमध्ये किंवा बहुतांशी देशांमध्ये जेव्हा शेतकऱ्यांना शेती परवडत नाही, म्हणजेच शेतीमालाच्या विक्रीतून पुरेसं उत्पन्न मिळत नाही, म्हणजे शेतकरी तोट्यात जातात, तेव्हा तेथील सरकार शेतकऱ्याला अनुदान देतात. म्हणजेच शेतीमालाचे भाव कमी झाल्यामुळं शेतकऱ्यांना जो काही घाटा येतो तो अनुदानाच्या रूपातून भरून काढण्याचा प्रयत्न केला जातो. आता आपलं सरकार त्या फंद्यात पडतच नाही, म्हणजे आपले शेतकरी हे राम भरोसे असतात. पण आता युरोपियन सरकारनं डिझेलवरचं अनुदान कपात करण्याचा निर्णय घेतला, म्हणजेच अनुदान कमी करण्याचा निर्णय घेतला होता. त्यामुळे शेतकरी आक्रमक झाले. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आधीच तुम्ही महागाईच्या नावाखाली स्वस्त आयात करून आमच्या शेतीमालाचे भाव पडले, त्यामुळे आमचा उत्पादन खर्च सुद्धा भरून निघत नाही आणि त्यातही तुम्ही अनुदान कपात करता, त्यामुळे शेतकरी आक्रमक झाले आणि शेतकऱ्यांनी आता सरकारला जवळपास गुडघ्यावर आणलंय. यासोबतच युरोपियन सरकारनं जे काही पर्यावरणविषयक धोरण राबवलं त्याचासुद्धा आम्हाला अडसर होतोय, अडथळा येतोय असं सुद्धा शेतकरी म्हणतायत. त्यामुळं पर्यावरण टॅक्ससुद्धा कपात करावी किंवा बंद करावा अशी मागणी शेतकरी करतायत. बरं, युरोपातील शेतकऱ्यांचे आंदोलन काही फक्त सोशल मीडियावर चालू नाही आहे. सोशल मीडियावर त्याबाबतच्या बातम्या आणि फक्त व्हिडिओ येतात. हे आंदोलन कसं सुरू आहे माहिती आहे का? हायवे अडवले जात आहेत, ट्रॅक्टर शहरामध्ये घुसवले जात आहेत. हायवे म्हणजे महामार्गांवर दगडं, खडी, मुरुम हे सगळं टाकलं जात आहे, म्हणजे महामार्ग अडवले जात आहेत. तसंच शेतीमालाचा जो काही पुरवठा शहरांना होतो तो सुद्धा अडवला जातोय. आणि जे काही सरकारी कार्यालय आहेत, जे काही खासदारांचे कार्यालय आहेत, मंत्र्यांचे कार्यालय आहेत, त्यामध्ये आपले जनावरं, मेंढ्या, गायी ह्या घुसवल्या जात आहेत. म्हणजेच शेतकरी आता आरपारची लढाई लढताना आपल्याला दिसत आहेत. शेतकऱ्यांचं आंदोलन एवढं तीव्र आहे की फ्रान्स आणि बेल्जियमसह इतर देशांमध्ये शहरांना शेतीमाल पुरवठा करण्यासाठी आपल्या सैनिकांची मदत घेतली जाते. म्हणजे सैनिकांच्या संरक्षणामध्ये शहरांना शेतीमालाचा पुरवठा केला जातोय. कारण शेतकरी शहरांना जो काही शेतीमाल पुरवठा केला जातो ते जे काही ट्रक्स आहेत किंवा इतर गाड्या आहेत त्या रस्त्यातच अडवत आहेत आणि त्यातला शेतीमाल खाली उतरून घेत आहेत आणि तो रस्त्यावर फेकून देत आहेत. याचे व्हिडिओ आपल्यापर्यंत आलेच असतील. शेतकरी शहरांना जाणारा शेतीमाल पुरवठा अडवत आहेत, ट्रक थांबवून ठेवत आहेत, त्यामुळे शहरांमध्ये आता अन्नधान्याची टंचाई सुद्धा भासण्याची शक्यता आहे. आणि शहरांमधील सुद्धा नागरिकांची नाराजी नको म्हणून सरकार आधीच काळजी घेत आहे आणि शेतीमाल पुरवठ्याला सैनिकांचं एक संरक्षण देत आहे. आता मागच्या दोन महिन्यांपूर्वी युरोपातील सर्वात मोठी अर्थव्यवस्था असलेल्या जर्मनीपासून सुरू झालेले आंदोलन आता हळूहळू युरोपातील इतर देशांमध्ये पोहोचत आहे आणि सर्वच देशामधील शेतकरी आता सरकारचे जे काही धोरण आहे, पहिलं म्हणजे स्वस्त शेतीमालाचे आयात, दुसरं म्हणजे महागाईच्या नावाखाली पाडले जाणारे शेतीमालाचे भाव आणि तिसरं म्हणजे युरोपियन सरकारचं पर्यावरणविषयक धोरण आणि याचा शेतकऱ्यांना येणारा अडथळा. आता यापैकी बहुतांशी देशांमधील सरकार हे आंदोलक शेतकऱ्यांशी चर्चेसाठी पुढे आलेत, पण शेतकरी सरकारचं ऐकून घ्यायला तयार नाही आहेत. शेतकरी आपल्या मागण्यांवर ठाम आहेत आणि शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आम्ही आमच्या मागण्या पूर्ण करूनच घेऊ आणि त्याशिवाय मागं हटणार नाही. आता एकूणच युरोपातील या शेतकऱ्यांच्या भूमिकेविषयी आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच आपल्या शेतकऱ्यांनी आपल्या शेतकऱ्यांविरोधात राबवला जाणाऱ्या धोरणांविरोधात काय करायला पाहिजे, कोणती भूमिका घ्यायला पाहिजे हे सुद्धा आम्हाला कळवा.